आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. दसऱ्याच्या मुहूर्तावर राहुरी शहरामध्ये आधुनिक सुविधांनी सुसज्ज आणि बांधकाम क्षेत्रासाठी एक महत्त्वाचा मानबिंदू ठरणारं श्री बालाजी हार्डवेअर अँड प्लायवूड या भव्य शोरूमचं उद्घाटन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते झालंय. नागरिक, व्यावसायिक, आर्किटेक्ट, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर आणि कार्पेंटर मोठ्या संख्येनं या सोहळ्याला हजर होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, माजी नगराध्यक्ष ताराचंद तनपुरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र आढाव, शेतकरी नेते प्रकाश देठे, हरिभक्तपरायण प्रभाकर नाना म्हसे, दत्तात्रय पानसंबळ यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी फीत कापून शोरूमचं उद्घाटन केलं, तर सह्याद्री बेकर्स परिवाराला आणि संचालक गणेश वांडेकर, डॉक्टर धनंजय पानसंबळ यांना हार्दिक शुभेच्छा दिल्यात. राहुरी तालुक्यातील बांधकाम क्षेत्रामध्ये या शोरूममुळे एक मोठी सोय उपलब्ध झाली आहे, असंही त्यांनी म्हटलंय.
आज विजयादशमीच्या मुहूर्तावरती आपल्या सर्वांच्या, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्री बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या दालनाचा उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नुकताच पार पडलेला आहे. या निमित्तानं आमचे सहकारी श्री सचिन पानसंबळ, श्री गणेशराव वांडेकर आणि श्री प्रसाद मुसमाडे या तीनही युवकांनी मिळून हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. उत्तरोत्तर या व्यवसायामध्ये त्यांची भरभराट हो अशी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
या शोरूममध्ये घरगुती तसेच व्यावसायिक वापरासाठी लागणारे सर्व प्रकारचे हार्डवेअर, प्लायवूड, फर्निचर मटेरियल, दरवाजे, खिडक्या, फिटिंग्स यांसह आकर्षक डिझाईन्समधील नवीनतम वस्तू उपलब्ध आहेत. त्यामुळं परिसरातील आर्किटेक्ट, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर आणि कार्पेंटर बांधवांसाठी हे दालन एक महत्त्वाचं ठिकाण ठरणार आहे. प्रसिद्ध रील स्टार वैभव ठुसे यांनी विशेष उपस्थिती लावत या उद्घाटन सोहळ्याची शोभा वाढवली आहे. पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र आढाव यांनी या दालनाला शुभेच्छा दिल्यात, तर 5 लाख रुपयांची खरेदीही केली आहे. येथील मटेरियल उच्च दर्जाचं असून किंमत देखील वाजवी आणि इतर बाजारपेठेपेक्षा स्वस्त आहे, असं सांगितलंय.
श्री बालाजी प्लायवूड आणि सह्याद्री उद्योग समूहाच्या सर्व व्यवस्थापन कमिटी आणि सर्व टीम मेंबरचे, आता यामध्ये भरपूर टीम मेंबर आहे, त्यामुळे आता सगळ्यांचे नाव घेत नाही, तर सगळे टीम मेंबरचे आणि माझ्या हे सगळं सह्याद्री परिवाराची मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही मला इथं बोलावलं. ईश्वरचरणी एकच प्रार्थना करतो की हे ज्या नवीन दालन तुम्ही उभा केलं हार्डवेअर क्षेत्रामध्ये, आता तुम्ही पदार्पण केलंय, जशी मजल तुम्ही सह्याद्री बेकर्स ह्या व्यवसायामध्ये तुम्ही मारली, तशीच मजल तुम्ही ह्या हार्डवेअर या क्षेत्रामध्ये मारणार आणि त्याबद्दल मी तुम्हाला देवाचरणी मी प्रार्थना करतो.
आज आपण म्हणजे राहुरीकरांच्या सेवेसाठी श्री बालाजी प्लायवूड आणि हार्डवेअर असं भव्य शोरूम आणि डिस्प्ले सहित उतरलेलो आहोत. त्यामध्ये आपल्याकडे सर्व प्रकारचे plywood, waterproof, red core, alternate, सर्व प्रकारचे हार्डवेअर, ॲक्सेसरीज, आपण काही अधिकृत म्हणजे डीलरशिप वगैरे पण घेतलेले आहे ॲपको कंपनीचं, त्रिमूर्ती डोर्स, असं सर्व प्रकारचे ॲक्सेसरीज वगैरे सर्व आपल्याकडे मॉड्युलर किचन वगैरे सर्व मिळतील. आणि एकदा अवश्य भेट द्या श्री बालाजी प्लायवूड आणि हार्डवेअरला. आपला पत्ता व्यायामसे ग्राउंड, नगर मनमाड हायवे, वने हॉस्पिटल समोर.
मेरा नाम मुस्तफा शेख आहे. श्री बालाजी प्लायवूड हार्डवेअर इथे हा नवीन शोरूम ओपन झाला आहे. सरांनी आपली एपको हार्डवेअरची इथे राहुरीसाठी डीलरशिप घेतलेली आहे. एपको हार्डवेअर्स हा पूर्ण फर्निचर फिटिंग्स आणि हार्डवेअर प्रोव्हाइड करतं. स्क्रूपासून, छोटे स्क्रूपासून drawer, slides, telescopic, tandem drawer, locks, जे काही प्रोडक्ट्स जातात बरोबर बऱ्यापैकी जवळपास 4,500 ते 5,000 प्रोडक्ट्स आमच्याकडे आहेत. ते सरांनी इथे याचा डिस्प्ले पण केलेला आहे, तुम्ही बघू शकता. सर, राहुरीसाठी आमचे ऑथराइज डीलर आहेत, तर तुम्हाला एपकोची प्रोडक्ट्स जे काही हवं असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता.
गेल्या आठवड्याभरापासून आसमानी संकट आपल्या या राज्यावर आहे आणि आज मोठा अभिमान आम्हा सर्वांना आहे की आपल्या राहुरी तालुक्यामध्ये अतिशय चांगलं असं दालन शोरूम प्लायवूड आणि हार्डवेअर या दुकानाचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांचीच मुलं, आपण म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या मुलांनी व्यवसायात उतरलं पाहिजे, पण आज खरोखर ती प्रचिती आम्हा सर्वांना आलेली आहे. आणि या शेतकऱ्यांच्या मुलांनी अगोदर सह्याद्री बेकर्स या नावानं त्या ठिकाणी आपला व्यवसाय चालू केला आणि आज मात्र त्यांनी दुसऱ्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. माझं राहुरी शहरामध्ये बांधकाम करत असताना, फर्निचरचं काम करत असताना त्या ठिकाणी मी अनेक ठिकाणी फर्निचरचे त्या ठिकाणी कोटेशन घेतलं आणि मला असं कळलं की राहुरी शहरामध्ये आपल्या शेतकऱ्यांचीच मुलं सचिन पानसंबळ असेल, गणेश वांडेकर असेल, यांनी नवीन दालन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि मी त्यांच्या या शोरूममध्ये आलो आणि मी त्यांना प्लायचं कोटेशन त्यांच्याकडून घेतलं. अतिशय वाजवी दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं फर्निचरसाठी अत्यावश्यक असणारं प्लाय असेल, त्यांचं ते फॅब्रिक्स असेल, लॅमिनेटेड असेल, या सर्व वस्तूंचं अतिशय वाजवी दरामध्ये त्यांनी मला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी आत्तापर्यंत 5 लाखाची खरेदी त्यांच्या या शोरूममध्ये केलेली आहे आणि पुढच्या कामासाठी जे लागणारं फर्निचर आहे, फर्निचरसाठी लागणारं साहित्य लागेल, ते मी निश्चितपणे त्यांच्या या शोरूममध्ये घेणार आहे. आणि त्यांच्या या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी हे दालनाचं उद्घाटन आज केलेलं आहे. त्यांना आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, राहुरी तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना या दालनाच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज राहुरीकरांच्या सेवेमध्ये आज आमचा या तिसऱ्या व्यवसायामध्ये पदार्पण होत आहे. पहिला व्यवसाय सह्याद्री बेकर्स या नावाने सुरू केला होता. त्याच्या अनेक शाखा आणि त्याचा विस्तार आम्ही चांगल्या प्रकारे केला. त्यानंतर लाईफ इन हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरिबांना चांगली सेवा देण्याचा पण आमचा प्रयत्न चालू आहे. आणि आज मी तिला दसऱ्याच्या मुहूर्तावर हा तिसरा व्यवसाय आम्ही श्री बालाजी हार्डवेअर अँड प्लायवूड हे YMC ground येथे आम्ही सुरू केलेला आहे. मुलांनी खूप कष्टातून हे सगळ्या गोष्टी उभ्या केल्या आणि त्या मुलांना आणि राहुरीकरांना पण मी सांगू इच्छितो का एकदा अवश्य भेट द्या, कारण रेटची तफावत ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. काम मोठमोठे असतात, त्याच्यामुळे पैसे वाचणं पण गरजेचं आहे. या दृष्टीने आपण एकदा भेट द्या, इथले रेट बघा आणि होलसेल पण इथं आपल्याकडे चालू आहे. हे सगळ्या गोष्टी राहुरीकरांसाठी आपण या ठिकाणी उभे केलेल्या आहेत.
या सोहळ्यामध्ये प्रभाकर पानसंबळ, चिमनभाई पटेल, कांतीलाल जगधने, उत्तम पवार, किशोर तोडमल, संतोष खाडे यांसह परिसरातील मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतुल तनपुरे यांनी केलं. सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे यांनी करून सर्वांचे आभार दत्तात्रय पानसंबळ यांनी मानले. तर या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सह्याद्री बेकर्स परिवारानं विशेष परिश्रम घेतलेत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.